नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तेवीस फेब्रुवारी रोजी पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत, पण हे पैसे येत असताना जवळजवळ चाळीस लाख महिला ज्या आहेत त्यांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत आणि जवळजवळ चाळीस लाख महिलांना आता ladaki bahin योजनेचा आठवा हप्ता मिळणार नाही. काय आहे बातमी संपूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. तर बघा, ladaki bahin योजना जी आहे ती सुरू झाल्यापासून आतापर्यंत जवळजवळ दहा साडेदहा हजार रुपये गव्हर्मेंटने लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये पंधराशे अशा पद्धतीने जुलै महिन्यापासून जुलै, August, September, October, November, December आणि जानेवारी या महिन्यांपर्यंत सात हप्ते अशा पद्धतीने गव्हर्मेंटने आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा केलेले आहेत. पण सध्याचं स सगळ्यात भीतीदायक वातावरण आहे. लाडक्या बहिणींचे निकष जे आहेत ते कुठेतरी बदललेले आहेत, कडक करण्यात आलेले आहे, नियम जे आहे ते थोडेफार कडक करण्यात आलेले आहे आणि त्याच्यामुळे जवळजवळ बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनीच जास्त टेन्शन घेतलेलं आहे. लाडक्या बहिणींना सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. परंतु तेवीस तारखेला बघा, एकवीस, बावीस आणि तेवीस या तीनही दिवसांमध्ये आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते येणार होते. आता बरेच जण म्हणतील की तेवीस तारखेला तर रविवार आहे, मग आमचे पैसे कधी येणार, कसे येणार, का आले नाही अजून, तर असे प्रश्नसुद्धा बरेचसे कमेंट बॉक्समध्ये येत आहेत. पण काही महिला अशासुद्धा आहे की त्यांना एकवीस तारखेला अकाउंटमध्ये त्यांच्या पैसे जमा झालेले आहेत. तुम्ही जाणून घ्या की तुम्ही जर हा नियम मोडत असाल तर तुम्हाला आणि आजपर्यंत तुम्हाला जर आठव्या हप्त्याबद्दल काहीही तुम्हाला मेसेज आलेला नसेल तर तुमचंही खातं जे आहे किंवा तुमचाही अर्ज जो आहे तो रद्द करण्यात आलेला असू शकतो. काय आहे माहिती संपूर्ण जाणून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे निकष जे आहे ते निकष होते कोणत्याही महिलेकडे म्हणजे मग कुटुंबियांकडे चारचाकी वाहन नसावं. आता कुटुंबीय म्हणजे कोण? आपल्या संपूर्ण कुटुंबातील आपण ज्या एका रेशन कार्डवरती आहोत तर त्या रेशन कार्डवरच्या कोणत्याही एका रेशन कार्ड धारकाकडे जर फोर व्हीलर असेल तर त्या कुटुंबातील संपूर्ण महिला ज्या आहेत तर त्या महिला बाद होत असतात. आणि याच कारणामुळे जानेवारी महिन्यामध्ये जवळजवळ वीस लाख महिला ज्या आहेत त्या बाद झालेल्या आहेत. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी आहे, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो जवळजवळ चाळीस लाख महिलांना येणार नाही आहे. कारण सर्व गोष्टी ज्या आहेत आपल्याला असं वाटतं की आपल्या घरी कोणीच इन्क्वायरीसाठी आलेलं नाही आहे किंवा आपली माहिती त्यांना कशी होणार आहे. बघा, आपली आर टी ओकडून चौकशी होत आहे. आर टी ओमध्ये आपले जे पण आपल्या गाडी असेल, फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, ज्या पण गोष्टी आपल्या नावावरती असतात तर ही संपूर्ण डिटेल्स जी आहे ती आर टी ओकडून घेतली जात आहे. इन्कम टॅक्स ऑफिसर्सकडून सुद्धा ज्या व्यक्ती इन्कम टॅक्स भरतात तर त्या व्यक्तींची नावे तिथे गेलेली आहेत. आणि याच कारणामुळे आपल्याला जे निकष लावून दिलेले होते की ladaki bahin योजनेचे पैसे अशाच महिलांना मिळतील ज्यांच्याकडे फोर व्हीलर नसावी, त्याचबरोबर त्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती आयकरदाता किंवा आयकर भरणारा नसावा, कोणत्याही कुटुंबातील शेतजमीन जी आहे ती पाच एकरपेक्षा जास्त नसावी. म्हणजे एकंदरीतच काय की ती एकतर मोलमजुरी करून पोट भरणारी महिला असावी किंवा मग दुसऱ्याच्या घरी जाऊन कामं करणारी, धुनी भांडी करणारी महिला असेल तर तिला ladaki bahin योजनेचा हा हप्ता जो आहे पंधराशे रुपये देण्यात येणार आहे. तर मग या निकषांमध्ये बऱ्याचशा महिला बसत नसताना सुद्धा किंवा काही अटींमध्ये बऱ्याचशा महिला बसत नसताना सुद्धा त्यांनी हा फॉर्म भरलेला होता आणि म्हणूनच अशा महिलांचे अर्ज जे आहे ते डिसेंबरपासून रद्द होण्यास सुरुवात झाली. आता बऱ्याच जणींना असं वाटलं की सध्या निवडणुका आहे आणि निवडणुकीच्या कालावधीमध्ये जवळजवळ सरसकट महिलांना ladaki bahin योजनेचे पैसे जे आहेत ते जमा झालेले होते आणि त्याच कारणामुळे आता आपलं चालून जाईल किंवा आपण आता कोणत्याही निकषांमध्ये फसणार नाही किंवा कोणतीही चौकशी होणार नाही असं बऱ्याच महिलांना वाटलं होतं. पण ते तसं नव्हतं. हमीपत्रावरती तुम्ही कोणत्या गोष्टींवरती टिक करून दिली, तुम्ही नक्की काय केलं या गोष्टींना महत्त्व नाही. तुम्ही फॉर्म भरलेले आहे, जर तुमच्याकडे फोर व्हीलर आहे किंवा इतरही मोठ्या गोष्टी आहेत तुमच्याकडे आणि तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरलेले असतील तर याची डिटेल्स ते आपल्याकडून न घेता आपलं जे आधार कार्ड आहे, आपलं इन्कम किती येतं तर ते आधार कार्डवरून त्यांना सर्व समजतं. त्याचबरोबर आपल्याला फोर व्हीलर असेल तर आर टी ओकडून ती माहिती जाते. इन्कम टॅक्स तुम्ही भरत असाल तर इन्कम टॅक्सवाले जे आहेत तर त्यांच्याकडून माहिती घेतली जाते. आणि याच कारणामुळे ladaki bahin योजना जी आहे त्या योजनेमध्ये बऱ्याचशा महिलांचे पैसे जे आहेत ते आता येणार नाही आहेत. बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या इथे बाद झालेल्या आहेत आणि तुमचंही नाव या यादीमध्ये असू शकतं. आता काय करायचं आहे, जर आमचं नाव असेल यादीमध्ये तर काय करायचं आहे किंवा मला अजूनही पैसे आले नाही तर मग मला पैसे येणारच नाही का? तर बघा, तेवीस तारीख आहे, रविवार आहे, शनिवारी ज्या गोष्टी प्रोसेस होतील तर त्याच गोष्टी ज्या आहेत म्हणजे त्याच व्यक्तींच्या अकाउंटला जे आहे ते उद्या पैसे पोचतील. पण परवा म्हणजे चोवीस तारखेला, पंचवीस तारखेला सुद्धा आपले पैसे वाटप जे आहे ते चालू असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. पंचवीस तारखेपर्यंत वाट बघायची आहे. जर पंचवीस तारखेनंतर तुमचे पैसे आले नाही तर तुम्ही काय करायचं आहे, बँकेत जायचं आहे, इन्क्वायरी करायची आहे, आपला अर्ज रद्द झालेला आहे का हे सुद्धा एकदा चेक करायचं आहे. आपल्या अकाउंटमध्ये आपला अर्ज जर रद्द झालेला असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे पैसे जे आहेत ते गव्हर्नमेंटकडून मिळणार नाही आहेत. ही एक गोष्ट जी आहे ती आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर निकषांमध्ये बसत नसाल, ज्या अटी आहे त्यांच्यामध्ये बसत नसाल तर तुम्ही कोणत्याही प्रकारचं काहीही गोष्टी करू शकत नाही. उलट सरकारच आपल्या आपल्याकडून जी काही रक्कम आहे तर ती घेईल की काय असा प्रश्न बऱ्याचशा महिलांना पडलेला आहे. पण ते असं करणार नाही. शक्यतो आपली जी रक्कम आहे, आजपर्यंत दिलेली जी रक्कम आहे ती ते कोणाकडून घेणार नाही. पण नक्कीच अटींमध्ये, निकषांमध्ये ज्या महिला बसत नाही आहेत तर जवळपास चाळीस लाख अर्ज जे आहेत ते बाद होणार आहे असं ऐकण्यात येत आहे. सध्या चौकशी सुरू आहे, इन्क्वायरी सुरू आहे आणि अर्ज पडताळणीसुद्धा सुरू आहे. जे आपण अगोदर अर्ज केलेले होते ते आपले ॲप्रूव्ह होऊन आलेले, तरीसुद्धा त्यांची पुनर्पडताळणी जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि म्हणूनच धक्कादायक आणि भीतीचं वातावरण महिलांमध्ये तयार झालेलं आहे. फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा हप्ता आलेला आहे आणि त्याच्याचमुळे आता हा हप्ता जो आहे तो आपल्याला येणार किंवा नाही येणार याच्यामध्ये बऱ्याच महिला ज्या आहेत त्या कन्फ्यूज आहेत. आता बघा, तुम्ही जर निकषांमध्ये बसत असाल तर शंभर टक्के तुम्हाला सरकारकडून पैसे जे आहेत ते मिळतील. पण जर तुम्ही निकषांमध्ये बसत नसाल आणि त तुम्हाला जानेवारीपर्यंतचे पैसे आले पण फेब्रुवारीचे पैसे आले नाही, पंचवीस तारीख देखील उलटून गेली, तर अशावेळी तुम्ही काहीच करू शकत नाही. कारण आता जे अर्ज रद्द होत आहे तर त्यांच्यासाठी कोणतीही प्रोसेस आपल्याला पुढे नाही आहे की आपण तो अर्ज रद्द का केला, कसा केला, त्याला नक्की आपण काय करू शकतो, ह्या प्रोसेस ज्या आहेत त्याच अवेलेबल नाही आहेत. आणि म्हणूनच आपला अर्ज जर रद्द झाला तर आपल्याला काहीच करता येऊ शकत नाही. उलट आपणच आपल्या घरामध्ये, जर तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर वाहन असेल आणि एकत्रित कुटुंब असेल, बऱ्याच महिलांकडे असं आहे की एकत्रित कुटुंबामध्ये राहतात, एका व्यक्तीकडे गाडी आहे, स्वतःकडे नाही, पण ती गाडीसुद्धा त्यांच्याच रेशन कार्डवरती दिसते आणि म्हणून अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे जे आहेत ते पैसे मिळत नाहीत. तर अशा महिलांनी काय करायचं आहे, आपलं वेगळं रेशन कार्ड काढून घ्या. देवाभाऊंनी स्वतः ऑर्डर दिलेली आहे की फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो तेवीस फेब्रुवारी रोजी आपल्या जिल्ह्यांमध्ये वर्ग करण्यात यावा, त्यामुळे काळजी करू नका. I hope माहिती आवडली असेल. आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.